ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवरात्र उत्सवानिमित्त जोतिबा देवाच्या मंदिरात स्वच्छता. जोतिबा डोंगरावर बावीस सप्टेंबरपासून नवरात्र उत्सव प्रारंभ होणार असून यानिमित्त आज सोमवारी श्री जोतिबा मंदिरात पाकाळणी साजरी करून जोतिबा मंदिरातील देवतांकृत साहित्याची व मंदिर गाभारा परिसराची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेने मंदिरातील सोने, चांदी, तांबे, पितळी आभूषणाला चकाकी प्राप्त केली. व्यापारी व ग्रामपंचायत प्रशासनामार्फत ही स्वच्छता मोहीम सुरू ठेवली आहे.
महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या जोतिबा डोंगरावर नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून होणार असून त्यानिमित्त श्री जोतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील स्वच्छता, शिखरांची स्वच्छता करण्यात आली. सोमवारी सकाळी सात वाजता महाघंटेचा नाद करून पाकाळणीची सूचना देण्यात आली. जोतिबा ग्रामस्थ पुजारी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, खंडकरी बीव्हीजी ग्रुप यांनी स्वच्छ पाण्याचे फवारे मारून मंदिर परिसर चकाचक केला. दीपमाळ, शिखरे, दगडी ओरी यांची स्वच्छता केली. धुपारती, आरती, पालखी सोहळ्यातील साहित्यांची स्वच्छता केली. स्वच्छतेमुळे मंदिर परिसराला चकाकी प्राप्त झाली. श्री जोतिबा मंदिरात नवरात्र उत्सवामध्ये श्री जोतिबा देवाची कमळ पुष्पात सरदारी रूपात पूजा बांधली जाते. विजयादशमी दिवशी ज्योतिबाची आंबरीच्या रूपात पूजा बांधण्यात येते. सोमवारी बावीस सप्टेंबरपासून श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार असून या दिवशी घटस्थापना होईल. ज्योतिबाचा जागर, खंडे नवमीला श्री ज्योतिबाचा पालखी सोहळा, सीमोल्लंघन, ललित महोत्सव आदी विविध धार्मिक कार्यक्रम नवरात्र उत्सवादरम्यान होणार आहेत. श्री जोतिबा मंदिरात चैत्र यात्रेपूर्वी व नंतर आणि नवरात्र उत्सवाच्या पूर्वी अशा वर्षातून तीन पाकाळणी साजरी करून मंदिर परिसर स्वच्छ केला जात असल्याची माहिती पुजाऱ्यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.